जालन्यात पोलीस प्रशासनाच्या विरोधात हिंदू समाजातर्फे आक्रोश सभा. आन्वा प्रकरणात पोलिसांनी निर्दोष व्यक्तीला केली अटक असा गंभीर आरोप. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे कारवाई करत नंदकिशोर वडगावकर याला अटक केली, गुन्ह्याची कबुलीही दिलीचं पोलिसांनी सांगितलंय. भोकरदन तालुक्यातील आन्वा गावातील शिवमंदिरात मांसाचे तुकडे सापडल्याची घटना 7 दिवसांपूर्वी घडली होती. या प्रकरणी सुभाष हजारे यांच्या फिर्यादीनुसार पारध पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचं गांभीर्य व हिंदू समाजाचा तीव्र संताप पाहता पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे गावातील संशयित नंदकिशोर वडगावकर याला 38 वर्षीय व्यक्तीला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली होती. या प्रकरणी हिंदू संघटनांच्या वतीनं पोलिसांनी एका निर्दोष व्यक्तीला अटक करून प्रकरणाला वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केला असल्याचा गंभीर आरोप करत अटक करण्यात आलेला व्यक्ती हा निर्दोष असून तो पोलीस प्रशासनाचा त्याला बळी ठरवला असल्याचा आरोप करत रामगिरी महाराज पीठाधीश संग्राम बापू भांडरे, हिंदू महासभा प्रांतप्रमुख अंबादास अंभोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आक्रोश सभा घेत पोलिसांच्या कारवाईचा जाहीर निषेध व्यक्त करत संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. यावेळी या आक्रोश सभेत मोठ्या प्रमाणात शहरातील नागरिकांनी सहभाग घेतला होता. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे कारवाई करत नंदकिशोर वडगावकर याला अटक केली असून त्यानं गुन्ह्याची कबुली दिली असल्याचं सांगत अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहनही पोलीस प्रशासनाच्या वतीनं केलं आहे.
नाही, मोर्चाच्या मागण्या या स्थानिक पातळीवरती इथं अन्वया गावामध्ये एक आपलं हेमाडपंथी मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये आपण जर पाहिलं तर काही गोमांस टाकण्यात आलेलं होतं आणि त्याच्या एक आरोपी हा एक हिंदू माणसाला त्या ठिकाणी आरोपी करण्यात आला, त्याला अटक देखील करण्यात आली. पण पोलिसांनी हा तपास हा कुठंतरी दिशा बदलवण्याकरता केला की कुठेही इथं गावामध्ये कुठं वादविवाद होता कामा नये किंवा इथं जातीय तणाव निर्माण झाला नाही पाहिजे, म्हणून हिंदू माणसाला आरोपी केलं म्हणजे तो विषय डायव्हर्ट होतो. डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न आज पोलिसांनी केला आहे, म्हणून त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी तो मोर्चा हिंदू जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि शासनाकडे आम्ही मागणी केलेली आहे की याच्या बाबतीमधली एक स्पेशल SIT ही शासनाने या ठिकाणी लावावी. वस्तुस्थिती महाराष्ट्रातील हिंदू बांधवांसमोर आली पाहिजे. कुठला हिंदू असं कृत्य करू शकत नाही असे आमचं एक ठाम मत आहे आणि त्यामुळं कुठेतरी अशा घटना घडत असताना याच्यामध्ये शासनाने याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे.
तुम्ही असेल, महाराज असेल, तुम्हाला देखील पोलिसांनी नोटीस दिल्याचं तुम्ही स्वतः जाहीर केलं.
नाही, पोलीस नोटीस देतात म्हणजे ही त्यांची प्रोसिजर आहे, पण प्रोसिजर त्यांनी ॲक्च्युली ही करत असताना हे आरोपी योग्य जर अटक केला असता तर ही वेळ त्यांच्यावर आली नसती. त्यामुळे आज या नोटिशीपेक्षा त्यांनी त्यांच्या कामावर लक्ष देणं गरजेचं आहे. गो हत्या होतात कशा आहे, इथं व्हिडिओ व्हायरल होतो गो हत्याचा, म्हणजे हे कुठंतरी पोलिसांचं एक कुठंतरी अपयश आहे की गणेश उत्सवाच्या कालखंडामध्ये इथं एक कसायाने स्वतः म्हणजे गोमातेचं जे कत्तल करताना व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल केला. हे पोलिसांचं अपयश आहे. इथं गो हत्या होतीये हे स्वतः तो आरोपी दाखवतोय, मीडियाच्या माध्यमातून दाखवतो, व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. म्हणजे पोलिसांकरता हे फार मोठं अपयश त्यांचं आहे. त्यामुळे झाकण्याकरता कुठेतरी पोलीस असं करत राहतात.
साहेब, राज्यामधल्या अनेक शहरामध्ये I love मोहम्मदचे बॅनर लागलेले आहेत, तुम्ही कसं पाहता?
नाही, हे कुठंतरी आज आपण पाहतो की काहीतरी वेगवेगळ्या माध्यमातून आणायचं आणि समाजामध्ये कुठेतरी द्वेषाची भावना, हे लव नसून हे कुठेतरी लव जिहादचा प्रयत्न आहे, लँड जिहादचा प्रयत्न आहे, सोशल मीडिया जिहाद आहे. हे असे वेगवेगळे जसं जिहाद जे प्रकार सुरू झालेला आहे हे त्याच्याकरता पुढाकार घेतलेला विषय आहे.
साहेब, लव जिहादच्या विरोधात तुम्ही येणाऱ्या अधिवेशनात काही भूमिका मांडणार आहे का?
नाही, आमची मागणी आम्ही केलीच आहे शासनाकडे की लवकरात लवकर लव जिहादचा कायदा हा राज्यामध्ये तयार झाला पाहिजे, ज्याच्यातनं इतर समाजातल्या ज्या मुलींचं जे काय आज आपण पाहतो धर्मांतर होतंय तर ते लग्नाच्या माध्यमातून होतं आणि लग्न अगदी क्षणिक असतं, काही महिन्यांकरता असतं, नंतर ती मुले सोडून दिल्या जातात.
साहेब, भाषणादरम्यान तुम्ही पोलिसांवर गंभीर आरोप केलेले आहेत. नेमकी गावकऱ्यांनी तुम्हाला काय माहिती दिली, नेमकी संपूर्ण प्रकरण काय?
नाही, गावकऱ्यांनी माहिती देण्यापेक्षा आज आपण पाहतो की इथं जे काही प्रकार जो घडलेला आहे, कुठला हिंदू असं कृत्य करू शकत नाही की मंदिरामध्ये काहीतरी करायचं आणि पोलीस त्याला कुठेतरी हिंदूलाच आरोपी करतात. ते फक्त इथं कुठेतरी वातावरण खराब होऊ नये म्हणून त्याकरता हिंदूला टार्गेट करायचं आणि जो शोषिक हिंदू आहे त्याच्यावर टार्गेट करायचं असा पोलिसांनी प्रयत्न केलेला आहे.
साहेब, पुन्हा एक दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही ते रोहिंग्यांबद्दल बोलले, बांगलादेशी जे घुसलेले त्याच्याबद्दल काय सरकारची काय भूमिका आहे?
नाही, याच्यामध्ये आपण पाहतो की अनधिकृतरित्या हे रोहिंगे भारतभरामध्ये घुसलेले आहेत आणि आमच्याकडं अशा पोलीस केसेस दाखल झाले, त्यांना पकडले पोलिसांनी आणि त्या पोलिसांनीच पकडून त्यांच्यावरती केसेस दाखल केले. त्यामुळे हे इथंच नाही, हे देशभरामध्ये आहे. त्यामुळे यांच्या बाबतीमध्ये शासनाने गांभीर्य घेणं गरजेचं आहे.
यापेक्षा सुद्धा काही अजून आक्रमक होण्याची शक्यता आहे का? काय आक्रोश मोर्चा काढण्याची शक्यता आहे?
नाही, वेगवेगळ्या जिथं अन्याय होईल तिथं अशा प्रकारचे मोर्चे निघत राहतील.
पोलीस स्टेशन पारध येथे दिनांक 21/9/2025 रोजी अपराध क्रमांक 228/25 कलम 298 BNS भारतीय दंड संहितानुसार दाखल असून सदर गुन्ह्यात आन्वा येथील जुने हेमाडपंथी महादेव मंदिर येथे कोणीतरी अज्ञात इसमाने गोमांसाचे तुकडे आणून टाकल्याने व विटंबना केल्यामुळे सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्याच्या तपासात माननीय पोनी Kiran Bidwe API Santosh Mane व PSI Nemane यांनी कसून केला असता सदर गुन्ह्यात काही CCTV footage मिळून आले असून सदर फुटेजचे अवलोकन केले असता त्यातील आरोपी नावे नंदकिशोर सुरेश वडगावकर वय 38 वर्ष राहणार आन्वा हा मिळून आल्याने त्याला ताब्यात घेतल्यावर विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली असून सदर आरोपीचे याचे घर हे मंदिराच्या बाजूला असून मागे काही कारणास्तव त्याच्या घराच्या बांधकामाकरता परवानगी पुरातन विभागाकडून नाकारण्यात आली होती. याचाही राग होता व इतर कारणामुळे सदर कृत्य केल्याबाबत सांगत आहे. पुढील सविस्तर तपास सुरू असून सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब, अपर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब आणि SDPO Nitin Katekar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही API Santosh Mane करत आहोत.